नमस्कार, आज आपण कांदा, मका आणि कोथिंबीरीची भजी बनवत आहोत. अतिशय कुरकुरीत तयार होते. या आवाजावरून तुम्हाला समजत असेल की किती क्रिस्पी तयार होते भजी. झटपट तयार होते आणि चवीला अतिशय सुंदर लागते. इथे मका घ्यायचा आहे आणि मका घेतल्यावरती आपल्याला तो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. थोडा अर्धा मका मिक्सरमधून बारीक करून काढून घ्या आणि अर्धा अख्खा ठेवला तरी चालेल, कारण तो तेलात टाकल्यावरती फुटतो. आणि इकडे कांदा घेतला आहे. जेवढा मका आहे ते त्याच्या अर्ध्या प्रमाणात मी इथे कांदा घेतला आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे. इथे मी मका पूर्ण सॉरी कांदा आणि मका एकत्र करून घेते. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकू आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊ. आपण याच्यामध्ये बाइंडिंगसाठी बेसनचं पीठ वापरणार आहोत. तर इथे मी 1 चमचा बेसन पीठ टाकणार आहे आणि कुरकुरीत होण्यासाठी मी इथे तांदळाच्या पिठाचा वापर करत आहे. इथे तुम्ही कॉर्नचं पीठ टाकू शकता किंवा 1 चमचा मैदाही टाकला तरी चालेल. मी इथे तांदळाचं पीठ टाकत आहे, ओवा टाकत आहे आणि मसाला आणि हळद टाकायची आहे. हे तिखट तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही टाकू शकता. इथे मी कडकडीत तेल टाकत आहे गरम 1 चमचा, वरून मीठ टाकत आहे. आता कोमट पाण्याने मी हे सर्व मिश्रण भिजवून घेते. फार ओलसर करायचं नाही, असं सुकंच ठेवायचं आहे, त्याच्यामुळे भजी एकदम कुरकुरीत होतात. तर इथे आपलं तेल कडकडीत गरम झालं आहे. आपण याच्यामध्ये एक एक करून भजी टाकून घेऊ. तुम्ही चमच्याने टाकू शकता किंवा हाताचा वापर करू शकता. लो टू मीडियम फ्लेमवरती मी ही भजी सर्व तळून घेत आहे. गोल्डन ब्राऊन कलर झाल्यावरती आपण ही सर्व भजी काढून घेऊ. मस्त कुरकुरीत भजी तयार झाली आहेत. तुम्ही ही टोमॅटो सॉससोबत किंवा चटणीसोबत सर्व करू शकता. झटपट तयार होते आणि चवीला अतिशय सुंदर लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. व्हिडिओच्या शेवटी एक टीप आहे, जर तुम्ही मका मिक्सरमधून थोडा दरदरीत असा बारीक करून घेतला तर तो तेलामध्ये टाकल्यावर फुटणार नाही.